दहावी परीक्षेच्या निकालात नानाजी जोशी विद्यालयाने घवघवीत यश संपादन केले असून विद्यालयाचा निकाल 100% लागला आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या शालांत परीक्षेत दिनांक 27 मे 2024 रोज सोमवारला दुपारी 1 वाजता जाहीर झालेल्या निकालात नानाजी जोशी विद्यालय शहापूरने उत्कृष्ट निकालाची परंपरा यंदाही कायम राखत घवघवीत यश संपादन केले. विद्यालयातून शशिकांत सुधाकर कृपाणे याने 95.60% गुण प्राप्त करीत शाळेतून प्रथम येण्याचा बहुमान मिळवला, तर कुमारी खुशी राजू चौरे ही 94% गुण घेऊन द्वितीय, तर कुमारी सलोनी गजानन पटले हिने 92% गुण प्राप्त करीत तृतीय क्रमांक पटकाविला आहे. तसेच कुमारी अधिबा मनोज बागडे 91.2%, कुमारी समीक्षा रेवाराम वाडीभस्मे 90.6%, कुमारी मृणाली चिदानंद भोंदे 90.6%, कुमारी वैष्णवी मुकेश चारमोडे 89.8%, कुमारी पलक कैलास गजभिये 89.8%, कुमारी आस्था रामचंद्र किंदरले यांनी 89.6% गुण प्राप्त करून विद्यालयाच्या यशाच्या शिरेपेचात मानाचा तुरा रोवला आहे. विशेष म्हणजे विद्यालयाचा निकाल 100% लागला असून यापैकी 89 विद्यार्थी प्रावीण्य श्रेणीत तर 121 विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. सर्व गुणवंत यशस्वी विद्यार्थ्यांचे ग्रामविकास समिती शहापूरचे अध्यक्ष मुकुंद फेंडरकर, सचिव मंगलाताई हरडे, कोषाध्यक्ष रमेश खोब्रागडे, विद्यालयाचे मुख्याध्यापक विनोद भोंगाडे, वरिष्ठ शिक्षक विवेकानंद हटवार, वंदना धकाते, सचिन भुते आणि सर्व शिक्षक वृंदांनी अभिनंदन केले आहेत आणि भावी शैक्षणिक वाटचालीसाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.